अहमदाबाद लंडन हे प्रवासी विमान दुर्घटनाग्रस्त झालं आणि जवळपास दोनशे बेचाळीस प्रवासी त्यामध्ये होते आणि ते विमान दुर्घटनाग्रस्त झाल्यामुळे दोनशे बेचाळीस प्रवाशांचं दुःख मृत्यू त्यामध्ये झाला आहे आणि आणखी काही जिथं पडलं त्या ठिकाणी देखील काही कॅज्युअल्टी झाली आहे हे अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि अतिशय वेदनादायी ही दुर्घटना आहे एकाच वेळेस एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांचा मृत्यू होणं दुर्घटनाग्रस्त विमानामध्ये ही अतिशय दुर्दैवी आणि त्यामध्ये माजी मुख्यमंत्री विजय रूपाणी जी हेही त्या विमानामध्ये प्रवास करत होते खरं म्हणजे त्यांचाही दुर्दैवी मृत्यू त्यामध्ये झाला आहे महाराष्ट्रातले देखील काही प्रवासी त्यामध्ये का होते ती अतिशय मनाला अतिशय दुःख देणारी आणि वेदना देणारी अशी मोठी दुर्घटना झालेली आहे मी आ, त्या जे मृत्यू झाला आहे त्यांच्या परिवाराच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत ज्यांचा मृत्यू झाला आहे त्यांना श्रद्धांजली देत असतानाच खऱ्या अर्थाने त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांना देखील हे दुःख सहन करण्याची शक्ती परमेश्वराने द्यावी आणि त्याचबरोबर या ठिकाणी तिथे मोठ्या प्रमाणावर जे काही रेस्क्यू ऑपरेशन होतं तेही आपण पाहिलं परंतु दुर्घटना होताना आपण जे व्हिडिओ पाहिल्यानंतर अंगावर खऱ्या अर्थाने शारे उभे राहत आहेत मी आ, ही अतिशय दुःखद आणि मोठी दुर्घटना आहे मी मुख्य सचिवांना देखील मग असे सांगितलं की आपल्या महाराष्ट्रातले जे प्रवासी आहेत त्यांच्यासाठी एक नातेवाईकांना हेल्प डेस्क जो आहे तो डिझास्टर मॅनेजमेंटच्या माध्यमातून आपल्या कंट्रोल रूममध्ये त्या ठिकाणी तयार केलेला आहे जेणेकरून जे आपल्या महाराष्ट्रातले प्रवासी मृत्यू मुखी पडले त्यांच्या नातेवाईकांना देखील जी काय अपडेट आहे ती मिळेल आणि आपल्याला त्यांना मदत करता येईल तर या संदर्भात प्रश्न होता की एकंदरीत आता पुढची ओळख पटवण्यापासून अनेक गोष्टींमध्ये गरज लागणार आहे हा केंद्रामध्ये किंवा गुजरातमधील प्रशासनाची राहिलेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि याची गंभीर दखल स्वतः देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी स्वतः घेतलेली आहे आणि गृहमंत्री अमित भाई स्वतः त्या ठिकाणी रवाना झालेत अशी माहिती आहे क्या हि घटना अतिशय दुर्दैव केन्द्र सरकार ने देखी और राज्य सरकार ने गांधीया ने घाबाद अहमदाबाद लंडन आ, आ, ये जो फ्लाइट है वो क्रैश हुआ है ये बहुत बड़ी दुर्घटना है बहुत ही दुर्दैवी घटना है 242 प्रवासी उसमें प्रवास कर रहे थे उसमें मानजी मुख्यमंत्री पूर्व मुख्यमंत्री विजय रूपानी जी वो भी प्रवास कर रहे थे उनकी भी दुखद मृत्यु हुई है और मैं उन सभी लोगों के दुख में सहभागी हूँ उनके बारे में संवेदना व्यक्त करता हूँ और केंद्र सरकार और राज्य सरकार दोनों ने गंभीरता से इस विषय को लिया हुआ है और महाराष्ट्र सरकार ने भी एक हेल्प डेस्क तैयार किया है ताकि महाराष्ट्र के कई प्रवासी उसमें हैं उनके रिलेटिव जो है परिवार जो हैं उनको भी उनकी जानकारी अपडेट मिलता रहे और खुद आदरणीय प्रधानमंत्री जी ने संवेदना जताई है उन्होंने भी गंभीरता से लिया है और मुझे आ, मेरी जानकारी के अनुसार खुद केंद्रीय गृह मंत्री अमित भाई भी वहाँ रवाना हुए और इसलिए ये जो बड़ा हादसा है बड़ी दुर्घटना है इसलिए इससे मैं शोक व्यक्त करता हूँ और संवेदना व्यक्त करता हूँ